नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे श्रीज मीडियामध्ये. आज आपण ओवी क्रमांक तेहतीस पाहणार आहोत शिवमहिम्नाची. असुरसुर मुनिंद्रय मुनिंद्रय मुनिंद्रच्या खाली एक रेष, रचित शब्दाची खोड करा. ररचित मुनिंद्रय ररचित सेंदू मौले असुरसुर मुनिंद्रय ररचित सेंदू मौले. ग्रथित गुण महिम्नो निर्गुणस्य निर्गुणस्य सलग्या स्वरस्य शब्दाची खोड करा. निर्गुणस्य सलग स्वरस्य शब्दाची खोड. ग्रथित गुण महिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगण वरिष्ठ पुष्पदंताभिधान रुचिरमल भूवृत्ते रुचिर सलग्या मल शब्दाची खोड करा. भूवृत्ते शब्द वेगळा करा. भूवृत्ते. स्तोत्र मेत चकार स्तोत्र मेत चकार स्तोत्र मेत सलग्या चकार शब्दाची खोड करा. चला च रुचिरमल भूवृत्ते स्तोत्र मेत चकार. अहर अहर हर अहर हर नवद्यम अहर हर सलग्या नवद्यम शब्दाची खोड करा. अहर हर नवद्यम अहर सलग हर शब्दाच्या खाली एक रेष, नवद्यम शब्दाच्या खाली एक रेष. देवर अनुस्वार म उच्चार. अहर हर न अहर हर नवद्यम दुर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्त पुमानय स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथास्त्र. रुद्रतुल्य सलग्या तथात्र शब्दाची खोड करा. प्रचुरतर धनायु पुत्रवान कीर्ती कीर्ती मांश कीर्ती मांश मावर अनुस्वार मांश. पुढे सोप्पा आहे, शब्दाची खोड करत नाही. महेशांना परो देवो महिम्नो ना परास्तुती अघोरांना परो मंत्रो नास्ति तत्त्वं गुरो परम दीक्षादानं तपस्तीर्थम. इथे ना खूप पुस्तकामध्ये खूप पोथ्यांमध्ये मिस्टेक आहे, प्रिंटिंग मिस्टेक. इथे कुठे स्नानम आहे, कुठे ज्ञानम आहे, इथे तर पूर्ण प्रिंटिंग मिस्टेक आहे. तर तुम्ही त्याच्याऐवजी ज्ञानम घ्या, कारण खूप जणांनी ज्ञानम म्हटलेलं आहे. ज्ञानम यागादिका क्रिया महिम्नस्तव पाठस्य महिम्नस्तव महिम्नच्या खाली एक रेष, तवच्या खाली एक रेष. पाठस्य कलान लावर अनुस्वार न उच्चार. नारहंती षोडशीम नार हंती षोडशीम. कुसुमदशन नामा सर्व गंधर्व राज शशिधरवर मौलेर देवदेवस्य दास. मौलेर सलग्या देवदेवस्य शब्दाची खोड करा. मौलेर रजा रफारादी. सखलु निज महिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात स्तवनमिद मकार्षित स्तवनमिद सलग्या मकार्षित शब्दाची खोड करा. दिव्य दिव्यम वेवर अनुसार मौचर महिम्न. सु सुरगुर मभिपूज्य सुरगुरु मभिपूज्य सुरगुरुच्या खाली एक रेष, मभिच्या खाली एक रेष, पूज्य शब्दाची खोड करा. स्वर्ग मोक्षेक हेतुम तुवर अनुस्वार मौच्चार हेतुम पठती यदि मनुष्य प्रांजलिर्नान्य चेताः प्रांजली सलग्या प्रांजलिर सलग्या नान्य शब्दाची खोड करा. चेताः व्रजति व्रजति शिव समीपम किन्नरे स्तूयमान पवर अनुस्वार मोच्चार स्तूयमान स्तवनमिदम मोघम स्तवन स्तवनमिदम मोघम स्तवनच्या खाली एक रेष, मिदमच्या खाली एक रेष, मोघम शब्दाची खोड करा. पुष्पदंत प्रणीतम असमाप्तमिदं स्तोत्रम असमाप्तमिदं स्तोत्रम त्रवर अनुस्वार म उच्चार दवर अनुस्वार म उच्चार.
पुण्यं गंधर्व भाषितम अनौपम्यम अनौपम्यम अनौ शब्दाची खोड, पम्यम शब्द वेगळा करा, म्यवर अनुस्वार म उच्चार. मनोहारी सर्वमीश्वर वर्णनम इत्येषा वांग सर्वमी सलग्या सर्वमीश्वर सलग्या वर्णनम शब्दाची खोड करा. इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमत् shankar पादयोः अर्पिता तेन देवेश प्रियतां मे सदाशिव. इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमत् shankar पादयोः, योवर समोर विसर्ग आहे. अर्पिता तेन देवेश प्रियतां तावर अनुस्वार म उच्चार प्रियतां मे सदाशिव. तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर. तत्त्वं नवर अनुस्वार न उच्चार. तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर यादृशोऽसि mahadev तादृशाय नमो नमः. एककालं द्विकालं लवर अनुस्वार व उच्चार त्रि लवर अनुस्वार व उच्चार इथे लवर अनुस्वार म उच्चार. एककालं द्विकालं वा त्रिकालं यः पठेन्नर सर्व पाप विनिर्मुक्त विनिर्सलग्या मुक्त शब्दाची खोड करा. विनिर्मुक्त शिवलोके महीयते. श्री पुष्पदंत मुखपंकज निर्गतेन मुखपंकज निर्गतेन स्तोत्रेन किल्बिषहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो सु सुप्रीणितो सुप्रीणितो सूच्या खाली एक रेष प्रीणितो शब्द वेगळा करा. सुप्रीणितो भवती भूतपतीर भूतपतीर सलग्या महेश शब्दाची खोड करा. भूतपतीर महेश. इति श्री पुष्पदंत विरचितं शिवमहिम्नस्तोत्रं संपूर्णं. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. हर हर mahadev. ओम नमः शिवाय.